फायरब्रांड शेतकरी नेते बच्चू कडू यांनी एक वादग्रस्त विधान केलं, त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडालेली आहे. ते नेमकं काय म्हणाले, त्यांचा अर्थ काय होता, त्याचा आशय काय होता, हे आपण अगदी थोडक्यात समजून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. बुलढाण्याला शेतकऱ्यांची राज्यव्यापी हक्क परिषद होती. त्या हक्क परिषदेला सन्माननीय बच्चू कडू हे संबोधित करत होते. त्याच्यामध्ये गेल्या सात आठ महिन्यापासून शेतकऱ्यांची karjmukti, सातबारा कोरा, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी, विधवा परित्यक्त्या यांच्या न्याय हक्कासाठी तो माणूस शेकडो सभा घेतो आहे. आणि त्या सभा घेत असताना बुलढाण्याच्या सभेमध्ये जे वादग्रस्त विधान केलं ते विधान काय होतं, त्याचा आशय काय होता, त्याचा अर्थ काय होता, तर ते असं म्हणाले, ज्यांच्यामुळे तुमच्यावर मरायची वेळ आली, ज्यांच्यामुळे शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आली, तर त्यांना मारा, तुम्ही मरू नका, तेव्हा कुठेतरी आपले दिवस बदलतील, हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आपल्याकडे बघेल, असं त्यांचा म्हणायचा अर्थ होता. ते नेमकं काय म्हणाले की स्वतः मेल्यापेक्षा तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी तुमच्या व्यथा शासन दरबारी, विधान भवनामध्ये, सरकारमध्ये जाऊन मांडण्यासाठी जो लोकप्रतिनिधी, जो आमदार निवडून दिला, तो जर तुमच्या न्याय हक्कासाठी लढत नसेल, तुमची बाजू मांडत नसेल, तुमच्या आयुष्यात बदल घडवत नसेल, तर त्याच्या दारी जा, अख्खे कपडे काढून टाका, त्याच्या दारी बसा, त्याच्या तिथं लघुशंका करा आणि एवढ्यावरच थांबू नका, तर त्याला कापा, म्हणजेच काय, आमदारांना कापा, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. आता हे विधान टेक्निकली रॉंग आहे, या विधानाचं मी समर्थन करत नाही, परंतु या विधानाचा आशय काय आहे की एखादा व्यक्ती स्वतःचा जीव संपवण्यासाठी जर परावृत्त होत असेल किंवा तो त्याची तेवढी हिंमत करत असेल तर तो दुसऱ्याचा सुद्धा जीव घेऊ शकतो. हे सरकारच्या ध्यानात का येत नाही, हा पहिला प्रश्न आहे. आणि एवढं असूनही सरकारच्या ध्यानात येत नसेल तर मग सरकारमध्ये जे आपण आपले आमदार निवडून दिले ते काय करतात? त्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी लढलं पाहिजे, आपली बाजू मांडली पाहिजे, आपल्या व्यथा समजून घेतल्या पाहिजे आणि म्हणून त्या आमदाराचं आपल्याकडे लक्ष वेधलं जावं यासाठी केलेलं ते विधान आहे. ते टेक्निकली रॉंग आहे, त्या विधानाचं समर्थन होऊ शकत नाही, परंतु त्यांचा आशय काय होता, त्यांचा अर्थ काय होता? गेल्या सात आठ महिन्यापासून हा माणूस शेकडो सभा घेतो आहे आणि त्यातनं ती उद्विग्नता आलेली आहे की आपण एवढा प्रोटेस्ट करतो आहोत, शेतकऱ्यांसाठी लढतो आहोत आणि तरीही सरकार काय ऐकायला तयार नाही. म्हणजे बच्चू कडूंचं म्हणणं काय आहे, एकंदर जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही मान्य करा, त्या तुम्ही पूर्ण करा. तुम्ही बोलले होते की एम एस पी ला वीस टक्के अनुदान देऊ, आज तुम्ही सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू करायला तयार नाहीत. सोयाबीन बावीसशे ते पंचवीसशे शेतकरी विकतो आहे, आज कापूस महिनाभरामध्ये मार्केटमध्ये येणार आहे, कापसाच्या खरेदी केंद्रासंदर्भात कुठलीच तुमची अपडेट नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही नमो शेतकरी सन्मान आणि पीएम किसानचे बारा हजाराचे पंधरा हजार करणार होते, त्याबद्दल तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. त्यानंतर तुम्ही एस जी एस टी खात्यावरील माफ करणार होते, त्या संदर्भात तुम्ही चकार शब्द काढायला तयार नाही. तुम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणाले, त्याबद्दल तुम्ही काहीच बोलायला तयार नाही. तुम्ही ज्या ज्या वल्गना शेतकऱ्यांच्या संदर्भात केल्या त्या त्याबद्दल तुम्ही एक शब्दही बोलायला तयार नाहीये आणि उलट वेगवेगळे विषय तुम्ही वरती काढता आहेत. आज आपण ओबीसी असेल, मराठा असेल, जातीच्या आंदोलनाला लाखों लोक जात आहेत आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाला लोक जात नाहीत. जाती जातीमध्ये लोक डिव्हाइड करून टाकली या लोकांनी आणि या ही सगळी जी उद्विग्नता आहे ही बच्चू कडूंची त्याच्या माध्यमातून बाहेर निघली. कदाचित असंही होऊ शकतं की भविष्यामध्ये आता पुढे हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये हे सगळे आमदार लोक बच्चू कडूंवर तुटून पडू शकतात, त्यांच्यावर कारवाई करायची मागणी करू शकतात. पण अशा याच्यामध्ये या सगळ्या दलदलीमध्ये, या सगळ्या जातीच्या दंगलीमध्ये कुणीतरी एक आपल्या न्यायहक्कासाठी आंदोलन करतो आहे, लढतो आहे, तर त्या बच्चू कडूच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. आणि अठ्ठावीस तारखेला जो त्यांनी मोर्चा ठेवलेला आहे, जे आंदोलन ठेवलेलं आहे, भूतो ना भविष्य ते आंदोलन होणार आहे, लाखो शेतकरी नागपूर नागपूरला एकवटणार आहेत, तर त्या ठिकाणी आपण समर्थन दिलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. हे सरकार त्या ठिकाणी जागा सुद्धा देत नाहीत. म्हणजे ओबीसी असेल, मराठा असेल किंवा इतर संघटना, इतर जातीचे जे मेळावे आहेत त्या मेळाव्यासाठी परमिशन आहे, परंतु शेतकऱ्यांच्या एल्गार सभेसाठी, महाएल्गार सभेसाठी हे परमिशन द्यायला तयार नाहीत. अहो, यांनी बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज घोषित केलं, फक्त तोंडाच्या वाफा गमावल्या, बातम्यांमध्ये स्वतःचा ऊर बडून घेतला, प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार कोटी सुद्धा आलेले नाहीयेत. ही वस्तुस्थिती आहे. यांनी सांगितलं तीन हेक्टर पर्यंत आणि नंतर यांनी सुधारित जी आर काढला, दोन हजार तेवीसचा संदर्भ दिला आणि त्या ठिकाणी दोन हेक्टर, आणि त्याच्यात पण तीन म्हणजे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान असेल तर दहा हजार रुपये हेक्टरनं रब्बीसाठी देणार होते, त्याचं काय झालं? विहिरीसाठी, गाळून गेलेल्या विहिरीसाठी, त्याच्यानंतर खरडून गेलेल्या जमिनीसाठी काय दिलं यांनी? काहीच दिलेलं नाहीये. त्यामुळे बोलाचा भात बोलाची कडी आहे, राजा उदार झाला हाती भोपळा दिलाय, अशी या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांची कंडिशन आहे. बच्चू कडूच्या विधानानंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटल्या. संजय शिरसाट जे मंत्री आहेत ते असं म्हणाले की हे प्रसिद्धीसाठी करतायत. संजू भाऊ, तुमच्या तिप्पटनं प्रसिद्धी आहे बच्चू कडूला, हे तुम्ही लक्षात घ्या. संजय म्हणालेत की शेतकऱ्यांना का खून करायला लावता, तुम्ही का खून पाडत नाही? हे बघा, एखादी म्हण असते, त्या म्हणीचा अर्थ जसाचा तसा नसतो घ्यायचा. उद्विग्नतेतून ते वाक्य निघालेलं आहे. म्हणजेच काय, त्यांना आमदारांना कापा असं म्हणणं नाहीये, पण त्या आमदारांनी त्यांच्या मतदारांकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या व्यथा मांडल्या पाहिजेत, हा त्यातनं हेतू होता. नितेश राणे म्हणाले देवाभाऊ बघून घेतील. देवाभाऊ काय बघतील? देतील जनसुरक्षा कायद्याअंतर्गत केसेस ठोकून, दुसरं काय करणार आहेत? परंतु तुम्ही आमदार लोक जरी बच्चू कडूच्या विरोधात जाणार असाल तरी तुम्हा आमदार लोकांना आमदार बनवणारे आम्ही मतदार मात्र बच्चू कडूंच्या सोबत आहोत आणि ताकदीनं त्यांच्या पाठीशी आहोत. बच्चू कडू एकटे नाहीत, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. रोहित पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली, ते म्हणाले त्यांचा हेतू चांगला आहे, त्यांच्याकडनं ते आमदारांना कापाकापीचं सेंटेन्स गेलं ते चुकीचं आहे, पण त्यांचा हेतू चांगला आहे आणि मला असं वाटतं तो हेतू आपण समजून घेतला पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे सरकारी विरोधी जे आमदार आहेत ना, त्यांना असं वाटतंय ना चुकीचं विधान केलं तर त्यांनी त्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट्स वाचाव्या, शेतकरी काय म्हणतायत. शेती माती संस्कृतीसाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.